अर्धा किलो लिंबू घेतलेत आणि हे मोठे लिंबू आहेत. गरम पाणी घेतलं आहे. गरम पाण्यामध्ये हे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्याने लिंबू छान असे त्याचं वरचं साल आहे ना ते छान नरम पडतं आणि लिंबाचा कचरा वगैरे असेल तोही निघून जातो. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि असंच पाणी जरा कोमट होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. पाणी कोमट झालेलं आहे. लिंबूचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. लिंबू गरम पाण्यात घालून घेतले का लिंबा सालाचं हे वर साल आहे ना त्याचा कडूपणा तो कमी होतो. तर लिंबू चांगले पुसून घ्यायचे, पाणी ठेवायचं नाही आहे. लोणचं करा जी काही भांडी वापराल ती कोरडी घ्यायची आहे, कापून घ्यायचे आहेत. लिंबू पाण्यामध्ये घातल्यामुळे गरम पाण्यामध्ये एकदम सॉफ्ट झालेत. ह्याच्यामध्ये बी असेल तर काढून घ्यायची लिंबातली. ह्या लिंबामध्ये बी नाही आहे. मिक्सरचं भांडं पण कोरडंच घ्यायचं आहे. जर थोडं तरी ह्याच्यामध्ये ओलावा राहिला लिंबामध्ये तर लिंबाचं लोणचं खराब होऊ शकतं. त्याच्याकडे सगळी भांडी कोरडीच घ्यायची आहे. आता हे मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये लिंबू बारीक करून घेतलं आहे, जाडसर ठेवायचं आहे, असं क्रश टाईप होऊ शकतात. हा एक बाऊल लिंबाचा, हां बरं, हा एक बाऊल लिंबाचा क्रश झाला आहे. आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे एका भांड्यात. ते एक बाऊल ह्याच्यामध्ये लिंबाचा एक बाऊल ह्याच्यामध्ये क्रश घातला आहे. तसंच इथे 2 बाऊल साखर घ्यायची आहे. साखरच्या ऐवजी तुम्ही इथे गूळसुद्धा यूज करू शकता. हाच प्रमाण घ्यायचा आहे, जसं साखरेचं प्रमाण घेतलं आहे तसंच हा गुळाचंसुद्धा तसंच प्रमाण घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ, मी काळं मीठ घेतलं आहे, तुम्ही साधं मीठ घेतलं तरी चालेल. आणखी अर्धा चमचा, 1 चमचा मिरची पावडर आणि आणखी मी इथं अर्धा चमचा घेतला आहे मिरची पावडर. असं 1.5 चमचा मी मिरची पावडर घेतली आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची पावडर तुम्ही जास्ती कमी करू शकता, तुम्हाला आंबट गोड तिखट कसं आवडतं तसं तुम्ही हे मिरची पावडर घ्यायची आहे. इथे मी 1.5 चमचा घेतला आहे, तुम्हाला पाहिजे 2 चमचे किंवा 1 चमचा घातला तरी चालेल. पाहू शकता साखर वितळली आहे, तरीसुद्धा याला अर्धा ते 1 तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास झाला आहे आणि तुम्ही एक लोणचं करताना भांडं जाड बुडाचं घ्यायचं आहे, पातळ घ्यायचं नाही आहे. तर गॅसवर ठेवलं आहे, आता चांगले शिजून घ्यायचं लोणचं.
लोणचं घट्ट व्हायला पाहिजे. ते पातळ आहे, साखरेचं पाणी झालं आहे त्याच्याकरता हे पातळ झालं आहे आणि घट्ट व्हायला पाहिजे. हे झालं आहे लोणचं, याच्यामध्ये पाणी नाही आहे, फक्त साखर आहे, त्याच्याकरता लगेच झालेलं आहे. आणि आता बघूया कसं झालं आपलं घट्ट लागलेलं आहे. पाहू शकता अशी अशी तार आली पाहिजे म्हणजे झालेलं आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे लोणचं चांगलं गार होऊन द्यायचं आहे. छान मस्त गार झालं आहे, पाहू शकता जामसारखं झालं आहे लोणचं आहे. आणि काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे, वर्षभर टिकतं. अगदी सोपी पद्धत आहे लोणचं करायची, काही याच्यामध्ये जास्ती मटेरियल लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये छान मस्त हे घरगुती लोणचं होते लिंबाचं. पाहू शकतात मस्त आहे बघ.